समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
तानाजी पोवार यांना समाजरत्न गौरव पुरस्कार प्रदान. कै बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट, बेळगाव जिल्हा, पाचवे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन यांच्या वतीने सर्वसामान्यांचे रखवालदार, गोरगरिबांचे कैवारी तानाजी पोवार यांना शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन आदर्श समाजरत्न गौरव पुरस्काराने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉ विक्रम शिंगाडे यांच्या हस्ते सन्मानपूर्वक गौरविण्यात आले. गोरगरिबांचे नेते, वडार महाराष्ट्रचे सरचिटणीस, इचलकरंजी नगरीचे भाजपा पक्षप्रतोद तथा माननीय उपनगराध्यक्ष, मजूर फेडरेशनचे कोल्हापूर संचालक तानाजी पोवार गेल्या चाळीस वर्षांपासून सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहेत. त्यांनी शून्यातून विश्व निर्माण करून इचलकरंजी नगरपालिकेचे सलग तीन वेळा उपनगराध्यक्ष होण्याचा मान त्यांनी मिळवला. या सर्व कार्याची दखल घेऊन त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत. तसेच शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट, बेडकिहाळ, ता निपाणी, जी बेळगाव यांच्या वतीने आदर्श समाजरत्न गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यावेळी इचलकरंजी महापालिका माननीय अधिकारी जाधव सर, अनवर मुल्ला पत्रकार, उद्योजक शब्बीर शेख, टेम्पो चालक मालक संघटना अध्यक्ष यासीन मुल्ला आदी उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी बेडकिहाळहून दत्तात्रय कदम.